नाव सांगा पूर्ण.
शांताबाई शिवाजी आखाडे, मुळची पिंपळगाव.
बर, काय काय त्रास होता तुम्हाला माझ्याकडे यायच्या आधी?
काय त्रास होत होता बघा.
हं,
आता शेतात चाललं तर खाली बसा वाटायचं, थोडं चाललं की पुन्हा वजं घेऊन चाला येत नव्हतं.
हं, हं, हं.
आता थोडं काय का व्हायना, 4-5 लिटर का व्हायना, पण वजं घेऊन चलते आता.
बर.
आणि तिथं जाऊस तर आता चला बी वाटतंय, नाही तर आधीच तिथं जायच्या आधीच वाटायचं की मी तिकडं त्या रानात जाऊच नाही असं वाटायचं मला.
हं. हां. बरं, म्हणजे चालताना वगैरे त्रास व्हायचा, अजून काय काय त्रास होता तुम्हाला?
त्रास लय, पाठ दुखायची, मान दुखायची, कंबर दुखायची, चला वाटत नसं, पाय थकायचे, गुडघे दुखायचे, चमकायचे.
बर. हं. बर. आता माझ्याकडे ट्रीटमेंट चालू करून किती दिवस झाले?
4 महिने झाले बघा आता तुमच्याकडे येऊन 4 महिने झाले.
4 महिने झाले.
हो.
बरं, ह्याच्या आधी तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल ह्या गुडघ्यासाठी, पायासाठी.
हो, दाखिलं होतं, औरंगाबादला दाखिलं होतं.
तर
तर औरंगाबादला म्हणले तुमच्या गुडघ्याची लय झीज झाली म्हणले, तुम्हाला ऑपरेशनाचाच पर्याय म्हणले, तुम्ही एवढ्या गोळ्या औषध घेऊन जा म्हणले, आणि एवढ्या गोळ्या औषध झाले संपल्यावर या म्हणले पुन्हा, आणि ऑपरेशन करू म्हणले आपण.
हां. ऑपरेशन करावं लागेल म्हणून सांगितलं. हं. बर. हं.
तर आम्ही काही बोललोच नाहीत म्हणलं.
हं.
घरी आल्या विचार केला तर मुलगा म्हणायचा आमचा, चला आता ऑपरेशन करू.
हं. हं.
मी म्हणायची नाही करायचं मला ऑपरेशन, मला शेतात काम करायचं, खुर्चीच्या खाली बसायचं नाही म्हणलं, काम घरात जेवण्यापुरतं तरी काम झालं पाहिजे ना.
हं. हं. बरोबर आहे.
मग असं मी म्हणायची.
हां.
मी माझ्या तू ऑपरेशन करून आणून इथं ठुचीन, मग माझं जेवणाचं काम कोण करीन, तुम्ही बीडला राहतात, मग कसं होईन आमच्या दोघाचं, मी अशी म्हणायची.
हां. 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 म्हणून तुम्ही ऑपरेशन केलं नाही.
केलं नाही आम्ही ऑपरेशन, टाळलं ते ऑपरेशन, लांबीत लांबीत लांबिलं.
बरं. बरं.
मग तुमचा पर्याय माहिती झाला मग आम्हाला, आमच्या मुला.
बरं, मी तो हं. हां. बरं, मी तुम्हाला सुरुवातीला पहिल्या महिन्यात ज्यावेळेस औषधं दिली त्यावेळेस तुम्हाला किती टक्के फरक पडला पहिल्या महिन्यात?
पहिल्याला टक्केच नाही पडलाच नाही बघा, नाही पडला, दुखतच होत.
पहिल्या महिन्यात कसलाच फरक पडला? मग कसा फरक पडायला कसा सुरू झाला?
ते महिना थोडा संपत संपत 8-15 दिवस झाल्यावर मग फरक पडत आला.
फरक पडायला चालू.
8-15 दिवस लय दुखलो.
हं. आपण
तिथून मग 15 दिवसाच्या पुढे मग पडत पडत थोडा थोडा पडला मग.
बरं.
हो.
आज आता टोटल एक 4 महिन्यानंतर एक पर्सेंटेज मध्ये सांगायचं झालं तर किती टक्के फरक पडला?
आता 50%.
50% फरक पडला.
हो.
आता शेतात वगैरे जाता येते?
आता शेतात जाता येते, थोडं उभ्याने काम करायचं म्हणलं तरी चक्कर घाला येत्यात, आणि जरी थोडं थकलं तर थोडं बसलं की पुन्हा उठा वाटतंय, पुन्हा तवा उठू वाटत नव्हतं.
बर. बर.
एकदा खाली बसलं तर उठू वाटत नव्हतं.
बरं, पहिले तुम्ही म्हणलात की 2 पायावर तुम्हाला बसता येत नव्हतं. बरं, किती वर्षापासून बसत नव्हता तुम्ही 2 पायावर?
नव्हतं. 10 वर्ष तरी झाले असतील बघा. 10 वर्ष हो.
10 वर्ष. बरं, आता बसता येते 2 पायावर मोकळं?
आता मोकळं बसता येतंय, पण थोडं आणखीन लय वेळ बसता येत ना, अर्धा तास नाही बसता येत, थोडं 10, 15, 20 मिनिटं बसता येते असं होतं.
हां. बर. बर. आता अजून जे मी तुम्हाला सांगितलेलं, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला 12 महिने लागतील, जे की गुडघ्याच्या गाद्या कंप्लीट संपल्या होत्या, त्या रिकवर आहे.
बर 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 बर.
तर पुढच्या 6 महिन्यामध्ये तुमचं कंप्लीट क्लिअर होऊन जाईल.
बर बर बर.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. बर.